Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वाहनांची तोडफोड करून दहशत माजवण्याचा जर्मन टोळीतील पाच जणांचा प्रताप, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. रस्त्यात अडवून लूटमारी करण्यासह दहशत माजवत वाहनांची तोडफोड तसेच चौघांना मारहाण केल्याचा प्रकार बुधवारी रात्री भोनेमाळ परिसरात घडला. या प्रकरणी जर्मन टोळीतील पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पाचही जणांना अटक करण्यात आली आहे. आशातुल्ला हारून जमादार वय सव्वीस, राहणार भोनेमाळ, गुलाब पैलवान चाळ, रोहित प्रकाश मांडे वय एकवीस, राहणार शास्त्रीय सोसायटी, अक्षय अशोक घाटगे वय बावीस, राहणार लिगाडेमळा आणि अक्षय श्रीकांत बेळगावे वय सव्वीस, राहणार लालबहादूर सोसायटी या चौघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर विश्वास लोखंडे याला गुरुवारी रात्री ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, महादेव साळी हे बुधवारी रात्री प्रिंटिंग प्रेसमधील स्टेशनरीची डिलिव्हरी देण्यासाठी दुचाकीवरून निघाले होते. ते सरस्वती हायस्कूलजवळ आले असताना त्यांना जर्मन टोळीतील आशातुल्ला जमादार, रोहित मांडे, विश्वास लोखंडे, अक्षय घाटगे आणि अक्षय बेळगावे या पाच जणांनी रस्त्यात अडवून शिवीगाळ व मारहाण करत खिशातील दोन हजार सातशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर जिवेश्वर मंदिर मार्गावरून जाताना आमच्या नादाला कोण लागले तर त्याला जिवंत सोडणार नाही असा आरडाओरडा करत यंत्रमागाच्या माऱ्याने तीन वाहनांची तोडफोड केली. यावेळी रवींद्र भांडे, उत्तम वड उत्तम प्रकाश वडे, युवराज सातपुते आणि विद्या सुतार या चौघांना ढकलून दिल्याने ते जखमी झाले. घटनेनंतर भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह पोलीस पथकाने धाव घेत माहिती घेतली. रात्री उशिरा या प्रकरणी महादेव साळी यांच्या फिर्यादीनुसार सार्वजनिक ठिकाणी मारहाण करत दरोडा टाकल्याप्रकरणी पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी जमादार, मांडे, लोखंडे व घाटगे हे चौघे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. चौघांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.